ऐतिहासिक क्षण. खानदेशातून प्रथमच भीमा कोरेगावला धम्मदीप संविधान बचाव पायी मशाल रॅली. संगमा युवा मंचला मिळणार विजयस्तंभाला पहिली मानवंदना. शौर्य दिनाचे औचित्य साधून दरवर्षी लाखो अनुयायी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जात असतात. याच ऐतिहासिक परंपरेत यंदा एक नवा अध्याय जोडला जात आहे. धुळ्यातील संगमा युवा मंचतर्फे संगम चौक ते भीमा कोरेगाव अशी धम्मदीप संविधान बचाव पायी मशाल रॅली आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खानदेशातून निघणारी ही अशा प्रकारची पहिलीच पायी रॅली असून या रॅलीला विजयस्तंभाला पहिली मानवंदना देण्याचा बहुमान मिळाला आहे. सहा दिवसांचा खडतर प्रवास आणि अभूतपूर्व स्वागत. रॅली सहा ठिकाणी मुक्काम करून भीमा कोरेगाव येथे पोहोचणार आहे. या रॅलीचे नियोजन अत्यंत काटेकोरपणे करण्यात आले आहे. मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः रॅलीपूर्वी संपूर्ण मार्गाची पाहणी रिक्से केली. यावेळी मार्गातील विविध गावांमधील समाज बांधवांशी संवाद साधला असता त्यांनी खानदेशातून आणि महाराष्ट्रातून अशा प्रकारे पहिल्यांदाच पायी येत असलेल्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. समाज बांधवांनी मंचाच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत रस्त्यात येताना तुमचे आम्ही जंगी स्वागत करू असे आश्वासन दिले आहे. शौर्य दिनाच्या दिवशी भीमा कोरेगाव येथे लाखोंची गर्दी असते, त्यामुळे अनेकदा अनुयायांना अभिवादनासाठी जेमतेम पाच मिनिटांचा वेळ मिळतो. मात्र संगमा युवा मंचाच्या या धाडसी आणि शिस्तबद्ध उपक्रमाची दखल घेत भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीने त्यांना विशेष परवानगी बहाल केली आहे.
शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव येथे अनेक मान्यवर त्या ठिकाणी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी जातात, पण आज आम्ही धुळे ते भीमा कोरेगाव संगमा युवा मंचाच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी धम्मदीप संविधान बचाव पायी मशाल रॅलीच्या माध्यमातून जातोय. आम्ही रूट मार्च बघितले. अनेक समाज बांधवांनी सांगितलं की तुम्ही खानदेशातनं, मला तरी वाटतं की महाराष्ट्रातनं तुम्ही पहिल्यांदा पायी भीमा कोरेगावपर्यंत येता. तुम्ही रस्त्याने येत असताना आम्ही तुमचं जंगी असं स्वागत करू, कारण की अनेक लोक भीमा कोरेगावपर्यंत येत असताना तुम्ही पायी येत आहेत, याचं सर्वात आम्हाला अभिमान आणि कौतुक आहे. त्या ठिकाणी जाताना कोणालाही पाच मिनिटं मानवंदनेसाठी वेळ दिला जात नाही, पण भीमा कोरेगाव या कमिटीला भेटून त्यांची परवानगी घेऊन संगमा युवा मंचाचे जेवढेही पदाधिकारी येतील त्यांच्याबरोबर मानवंदना देण्याची परवानगी देखील आम्हाला त्यांनी दिलं. हे एक आमच्यासाठी, धुळ्यासाठी, खानदेशासाठी, संगमा चौकासाठी एक कौतुकाची बात.